नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक, चवदार आणि पोटभर तृप्त करणारी multigrainbhakari. या भाकरीमध्ये मी वापरले आहे ज्वारी, बाजरी, तांदूळ, नाचणी, हरभरा, मेथीदाणे, मूगडाळ, म्हणजेच आरोग्याचा पूर्ण पॅकेजच आहे. ही भाकरी खूपच खास आहे ज्यांना डायबिटीज आहे त्यासाठी, ज्यांना वजन कमी करायचे आहे आणि रोजची भाकरी थोडी हेल्दी हवी असेल तर ही भाकरी तुम्ही नक्की बनवा. कमी साहित्यात सोपी पद्धत आणि चव अशी की भाजी नसली तरीही चालेल. चला तर मग मल्टीग्रेन भाकरीची ही हेल्दी रेसिपी पाहूयात. सर्वात आधी इथे अर्धा किलो ज्वारी घ्यायची आहे किंवा एक मोठा बाउल घेतला तरीही चालेल. पावशेर बाजरी घ्यायची आहे किंवा एक छोटी वाटी बाजरी. त्याच प्रमाणामध्ये पावशेर तांदूळ घ्यायचे आहेत. इडलीचे जे तांदूळ असतात ते तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. एक वाटी किंवा पावशेर नाचणी घ्यायची आहे. हे सगळं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. जर तुम्ही 2 वाट्या ज्वारी घेत असाल किंवा अर्धा किलो ज्वारी तर पावशेर बाजरी, तांदूळ आणि नाचणी घ्या. अर्धी वाटी अख्खे हरभरे घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी हिरवे मूग अख्खे असले तरी चालतील किंवा मूगडाळ घेतले तरीही चालतील आणि 2 ते 3 चमचे मेथीदाणे घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य आपण इथे घेतलेले आहे. सगळं व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. जर तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्ये हे सगळं काही घेत असाल तर 2 वाट्या ज्वारीला 1 वाटी बाजरी, 1 वाटी तांदूळ, 1 वाटी नाचणी, 2-3 चमचे मेथीदाणे, अर्धी वाटी मूग डाळ किंवा अख्खे मूग आणि अर्धी वाटी हरभरे घ्या. आता हे सगळं जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपल्याला हे धुवून सुकवायचे नाहीत किंवा गॅसवरती भाजून घ्यायचे नाही आहेत, फक्त सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दळून आणायचं आहे. याचं पीठ बनवायचं आहे. घरघंटीवर दळत असाल तर 2 नंबरच्या चाळण लावून दळलं तरीही चालेल. हे पहा, हे सगळं काही व्यवस्थित मी मिक्स करून याचं पीठ बनवलेलं आहे, दळून आणलेलं आहे. आता या पिठाची आपण भाकरी तयार करणार आहोत. सर्वात आधी परातीमध्ये थोडंसं, अगदी थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे चवीसाठी, कारण आपण भरपूर अशा कडधान्यांची ही भाकरी तयार करत आहोत. आता पिठाच्या चाळणीने हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. लागेल असं पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याचं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण ज्वारीची भाकरी तयार करतो त्याचप्रमाणे ही भाकरी आपण बनवणार आहोत. आता आपण या भाकरीमुळे होणारे काय काय फायदे आहेत ते पाहूया. या भाकरीमुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळे ओव्हर ईटिंग कमी होते. कडधान्यातील फायबर जे असतं ते जास्त असल्यामुळे भूक लवकर लागत नाही. दुसरं म्हणजे वजन कमी करायलाही मदत करतं. ही भाकरी जी आहे ती कमी कॅलरी आणि जास्त फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठीही खूप उपयुक्त आहे. तिसरा फायदा असा होतो की या सगळ्या धान्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे साखर हळूहळू वाढते आणि ब्लड शुगर कंट्रोल करतं. म्हणून डायबेटीस असणाऱ्यांसाठी देखील ही भाकरी जी आहे ती खूप फायदेशीर आहे.
चौथा फायदा, यामधले मेथीदाणे जे आहेत, मूग, हरभरा पोट साफ ठेवतात, त्यामुळे गॅस आणि ॲसिडिटीसुद्धा कमी होते. प्रोटीन आणि आयर्न ही खूप प्रमाणात या भाकरीमध्ये आपल्याला मिळते. नाचणी आणि बाजरी तर हाडांसाठी खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे महिलांनी तर ही भाकरी करून आवर्जून खावी. शिवाय एकाच धान्यावर अवलंबून न राहता वेगवेगळ्या धान्याचा फायदा एकाच भाकरीमध्ये आपल्याला मिळून जातो. ही भाकरी जी आहे ती तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा कोरडी खाल्ली तरीही चालेल, चवीलाही छान होते आणि या भाकरीपासून भरपूर असे फायदे आपल्या शरीराला मिळतात. आता भाकरी झाल्यानंतर तव्यावरती आपण भाजून घेऊया. तवा छान कडकडीत असा तापून द्यायचा आहे, नाहीतर भाकरी कच्ची राहते. तव्यावर भाकरी टाकायची, त्याला वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित एका साईडने भाकरी तव्यावरती भाजून घ्यायची. आता एक साईड तव्यावरती भाजून झाली की ही भाकरी जी आहे व्यवस्थित भाजून घ्यायची, कच्ची राहून द्यायची नाही. दुसऱ्या साईडने आपण जाळावरती गॅसवरती ही भाकरी भाजून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण ज्वारीची भाकरी भाजतो त्याचप्रमाणे ही भाकरी आपण भाजून घेणार आहोत. अगदी खूप छान भाकरी होते, टम्म अशी फुगली जाते, तुम्ही बघू शकता. खायलाही खूप छान, लहान मुलांनासुद्धा ही भाकरी तुम्ही खाऊ घालू शकता. सगळ्यांनी ही भाकरी खाता येईल अशी ही भाकरी आहे. तुमचं वजनही नक्कीच कमी होईल. तुम्ही जर का वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ही भाकरी अतिशय उपयुक्त आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही भाकरी आपली तयार झालेली आहे. ही भाकरी रोजच्या आहारात घेतली तर पोट भरलेलं राहतं आणि शरीरालाही योग्य पोषण मिळतं. तुम्ही ही भाकरी सकाळी, रात्री किंवा डब्यासाठी सुद्धा ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन, सोप्या आणि हेल्दी रेसिपीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.